आवाज मारते.
हा, बॅटरी आहे काय कधी?
बॅटरी वगैरे चार्जिंग संपले.
मोबाईल तरी
तो मोबाईल कुठे?
जा.
जवळ आहे जरा. बघू शकतो मित्रांनो कशा प्रकारे आवाज मारते, एकदम aggressive snake, Indian rat snake बोलतात त्याला, लक्षात घ्या. पूर्णपणे अग्रेसिव्ह मूडमध्ये. आता आपण त्याला रेस्क्यू करू आणि जंगलामध्ये रिलीज करू. बघू शकता फुल
दुसरं
घाण आहे.
तू चालू तू कडे घे ते बाहेर जा ना, बाहेर कडे होतं ना कडे घ्या ना. कडे घे.
बघू शकता एकदम अग्रेसिव्ह मोडमध्ये फुल बाईकच्या याच्यामध्ये आलेली आहे. चल बाहेर. ओ my God, द्या ते पोतं चांगलं आहे.
तिकडे जा, इकडे असं. हम्म, ते दोघं राहायला.
ते वन पाट कुठे? तिकडे ते ते कोण गेले?
हे चांगलं नाही का?
चांगलं आहे तसं.
बघू शकता फुल अग्रेसिव्ह मोड सापाचा. बांध राजा काहीतरी व्हिडिओ बघून मित्रांनो कोणत्याही प्रकारचा साप पकडण्याचा प्रयत्न करू नका. या गोष्टीसाठी एक ट्रेनिंग असते. साप पकडणे ही एक कला आहे आणि याची पूर्ण प्रशिक्षण घ्यावं लागते, तरच साप पकडा, अन्यथा साप पकडू नका. बघू शकता मित्रांनो, खूप अग्रेसिव्ह असं इंडियन रॅट स्नेक. हा बिनविषारी साप आहे धामण, पण खूप बेक जोरात चावतो. आता त्याला त्याच्या निसर्गाच्या आदिवासामध्ये आपण त्याला मुक्त करू. बघू शकता. गायब झाली. मित्रांनो, जर असेच आपले स्नेक रेस्क्यूचे जर व्हिडिओ बघायचे असेल तर आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर फेसबुकवर बघत असाल तर आपल्या फेसबुक पेजला फॉलो करा. जय हिंद, जय भारत, धन्यवाद.